आज संध्याकाळी मुलांना वडापाव खाण्याची खूप इच्छा झाली, मग म्हटलं बाहेरचं कशाला आणायला, आणि त्यात मलाही खूप कंटाळा आला होता स्वयंपाकाचा. तर म्हटलं चला मग मीच करते आज घरीच तुमच्यासाठी उलटा वडापाव. आता उलटा वडापावची ही रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि रे माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता रेसिपीसाठी मी घेतले आहे अर्धा किलो बटाटे, ते स्वच्छ धुवून कुकरला लावून घेतले. त्यानंतर कुकरच्या मी तीन शिट्ट्या काढून घेतल्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत मी बेसन पीठ भिजवून घेते. त्यासाठी मी घेतले आहे बे एका वाटीमध्ये पाच मोठे चमचे बेसन पीठ, त्यामध्ये चिमूटभर सोडा, एक चमचा ओवा, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद व चवीपुरतं मीठ टाकून हे मध्यम असे सैलसर पीठ मी भिजवून घेतले आहे. वडापावबरोबर खाण्यासाठी लागणारी लाल चटणी करण्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले. त्यामध्ये थोडासा लसूण, लाल मिरची पावडर व चवीपुरतं मीठ टाकून मिक्सरला हे थोडेसे जाडसर असे दळून घेतले आहे. तर आपली ही लाल चटणी तयार झाली आहे. त्यानंतर आपण हिरवी चटणी करून घेऊया. त्यासाठी मी घेतले आहे थोडीशी पुदिन्याची पानं, हिरवी मिर हिरवी मिरची, लसूण. त्यामध्ये मी थोडं अर्धा चमचा जिरे, चवीपुरतं मीठ व कोथिंबीर, थोडंसं पाणी घालून मिक्सरला हे एकदम बारीक कशी दळून घेतली आहे. तर तयार झाली आपली ही हिरवी चटणी. आता वड्यांबरोबर खाण्यासाठीच्या दोन्ही चटण्या आपण तयार करून ठेवल्या आहे. आता आपण बटाट्याची भाजी परतून घेऊया. त्यासाठी मी काय केले, कढईमध्ये तेल टाकले, त्यामध्ये जिरं, मोहरी, दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदा, आलं लसणाची आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालून हा कांदा व्यवस्थित फ्राय करून घेतला आहे. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये हिंग, हळद, कढीपत्ता घालून हा कांदा पुन्हा एकदा हलवून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये उकडलेले बटाटे स्मॅश करून त्यात घालून घ्यायचे व चवीपुरतं मीठ घालून ही चटणी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. पाच मिनटं व्यवस्थित हलवून झाल्यानंतर ही भाजी ताटलीत काढून एक दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित गार होऊन होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. बटाट्याचे वडे करण्यासाठीची खास टीप ही खास तुमच्यासाठी. बटाटे वडे करताना बटाटे जास्त उकडून घेऊ नये. जास्त उकडल्यामुळे बटाट्याला पाणी सुटते व वडे करताना त्याला त्याची बाइंडिंग व्यवस्थित जमत नाही. त्याच्यामुळे बटाटे उकडताना खूप काळजीपूर्वक उकडायचे. आता आपण करूया उलटा वडापाव. त्यासाठी मी कढईत तेल तापायला ठेवले आहे. त्यानंतर पावाला मधोमध अशा चिरा पाडून घेतल्या. त्यानंतर बटाट्याच्या भाजीचे छोटे छोटे गोळे करून घेतले व ते हातावर थोडेसे प्रेस करून घेतले व हा गोळा पावाच्या मधोमध ठेवला. अशा प्रकारे मी सर्व पाव रेडी करून घेतले आहे. त्यानंतर वडा घातलेला हा पाव मी बेसन पिठामध्ये सर्व बाजूनी बुडवून घेतला व तेलामध्ये एकदम काळजीपूर्वक असा सोडला.
अशा प्रकारे उलटून पालटून एक पाच ते सात मिनिटांसाठी मी हा पाव दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस असा तळून घेतला आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व वडापाव रेडी करून घेत आहे. या वडापाव बरोबर खाण्यासाठी मी थोडी याच पिठाची थोडीशी बुंदी पाडून घेत आहे. ही बुंदी दोन्ही बाजूनी लालसर अशी खरपूस तळून घ्यायची. त्यानंतर कुस्करून ती वडापावच्या चटणीबरोबर खाण्यासाठी खूप छान लागते. चला तर रेडी झाला आपला हा उलटा वडापाव. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला सांगा व तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करून पहा व माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.